व्हि. के. जाधव यांच्या निधनाने आंबेडकरी बहुजन चळवळीची मोठी हानी, आनंदराज आंबेडकर यांचे प्रतिपादन. आंबेडकरी चळवळीतील नेतृत्व व्हि. के. जाधव यांनी परिवर्तनवादी विचार घराघरात पोहोचवण्याचे हयातभर काम केले. रिपब्लिकन नेत्यांना एकत्र करून ऐक्य घडवून आणण्यात ते यशस्वी ठरले. जाधव यांचा त्याग समर्पण जाणून कार्यकर्त्यांनी चळवळीत योगदान द्यावे, असे आवाहन रिपब्लिकन सरसेनेचे सरसेनानी तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी केले. रिपब्लिकन चळवळीतील नेते नागोठणे येथील व्हि. के. जाधव यांचा श्रद्धांजली कार्यक्रम वांगणी येथे पार पडला. यावेळी रायगड, कोकणसह महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.